फक्त नावाला आपण या वाड्यामध्ये आहोत. तसं पाहायला गेलं ना तर पूर्ण जंगल असल्यासारखं इथं. या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. खाली साप वगैरे या परिसरामध्ये असू शकतात, कारण प्रचंड झाडी वाढली तिकडे. जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये असलेला Nimgaon या गावातील एक जुना वाडा पाहण्यासाठी. हा वाडा जवळपास 250 वर्षापूर्वीचा आहे. विशेष म्हणजे या वाड्याची जी बाहेरची बाजू आहे ना ती अजून सुद्धा व्यवस्थित आहे. मी सोशल मीडियावरती या वाड्याचे काही फोटो पाहिलेले आहेत आणि सोबतच या वाड्याला जो इतिहास आहे ना तो सुद्धा फार मोठा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पुणे जिल्ह्यातल्या खेड राजगुरुनगर या तालुक्यामध्ये असलेला Nimgaon khandoba या गावातील जुना वाडा पाहण्यासाठी जाऊयात. Nimgaon khandoba पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यात असलेलं एक छोटेखानी गाव. गाव जरी छोटं असलं तरी गावाला इतिहास मात्र फार मोठा आहे. पुण्यापासून हे गाव 43 किलोमीटर तर राजगुरुनगर शहरापासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावरती आहे. याच गावापासून जवळ असलेल्या दावडी गावात देखील जुना ऐतिहासिक वाडा आहे. गावाच्या एका बाजूस निसर्गसंपन्न भीमा नदीच्या काठावर हा वाडा आहे. एकीकडे विस्तीर्ण पसरलेलं भीमा नदीचं पात्र, तर याच भीमा नदीच्या काठावर गेल्या 250 वर्षापासून दिमाखात उभा असलेला चंद्रचूडांचा हा वाडा अतिशय भक्कम आहे. निमगावामध्ये असलेल्या जवळपास 250 वर्षापूर्वीच्या जुन्या वाड्याच्या समोर मी सध्या आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाचं बांधकाम आपल्याला इथं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे या वाड्याकडे पाहताना 250 वर्षापूर्वीचा हा वाडा वाटतच नाही, कारण आज सुद्धा या वाड्याचं बांधकाम आपल्याला जसंच्या तसं पाहायला मिळतंय. म्हणजे फक्त बाहेरून पाहायला मिळतंय, आतली परिस्थिती थोडीशी वेगळी, ती आपण थोड्या वेळात पाहणारच आहोत. या वाड्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे पुण्यातला जो शनिवार वाडा आहे ना, त्या शनिवार वाड्याची ही हुबेहूब प्रतिकृती मानली जाते. अर्थात शनिवार वाड्यापेक्षा हा जो वाडा आहे तो थोडासा लहान आहे, परंतु त्याची जी समोरची दर्शनी बाजू आहे ना, प्रवेशद्वार वगैरे आहे ना, हुबेहूब आपल्याला शनिवार वाड्यासारखा एक भास होतो किंवा त्याची एक प्रतिकृती वाटते ना, अगदी तशा पद्धतीचा हा वाडा आहे.
या बाजूला महादेवाचं एक जुनं मंदिर आहे आणि इकडे आपल्याला काही बुरुज पाहायला मिळतात. संपूर्ण वाड्याला आपल्याला चारही बाजूला असे बुरुज पाहायला मिळतात आणि त्याचसोबत हा वाडा आतून कसा आहे ते आपण पाहूया. गंगोबा chandrachud हे बराच काळ होळकरांचे दिवाण म्हणून काम पाहत होते. शनिवार वाड्यातील पेशव्यांसोबत काही वेळा खटके उडाल्यामुळे त्यांनी या गावात वाडा बांधायला सुरुवात केली. हा वाडा हुबेहूब शनिवार वाड्यासारखा असावा असा त्यांचा मानस होता. त्यामुळे या वाड्याची रचना करताना आपले ठाणे पुण्यापेक्षा कमी दर्जाचे नाही हे दाखवण्यासाठी पेशव्यांना खुन्नस म्हणून गंगोबा चंद्रचूडांनी साधारणतः 250 वर्षापूर्वी हा वाडा बांधला. वाड्याचं बांधकाम इतकं अप्रतिम आहे की समोरून हा वाडा पाहताना क्षणभर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. वाड्याचं मुख्य प्रवेशद्वार अतिशय सुंदर असून प्रवेशद्वाराचं बहुतांशी बांधकाम अजूनही जसंच्या तसं आहे. लाकडी दरवाजावर भक्कम लोखंडी सुळे आहेत. शत्रूने दरवाजा तोडू नये यासाठी दरवाजावर असे लोखंडी सुळे पूर्वी बसवले जात होते. या वाड्याला चारही बाजूला भक्कम तटबंदी आणि मजबूत बुरुज आहेत. मुख्य प्रवेशद्वारातून आत जाताच दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. वाड्याच्या बाहेरील बाजूच्या मजबूत तटबंदीला एक लहान दरवाजा देखील आहे. लहान दरवाजा आजही व्यवस्थित असला तरी सध्या तिथे कोणीही जात नसावे इतकी विदारक परिस्थिती आहे. बाहेरून अतिशय व्यवस्थित दिसणाऱ्या या वाड्याचा आतील भाग मात्र सध्या भयानक वाटत आहे. झाडाझुडपांनी आतला भाग पूर्णतः व्यापून टाकला आहे.
निमगावातील जो वाडा आहे ना, त्या वाड्याचं एका बाजूचं जे लहान प्रवेशद्वार आहे, सध्या त्या प्रवेशद्वाराच्या जवळ मी आहे. या बाजूला तुम्ही ते प्रवेशद्वार बघू शकता. खरं तर या प्रवेशद्वाराचं जे दगडी बांधकाम आहे ते अजून सुद्धा म्हणजे इतक्या वर्षानंतर 250 वर्षानंतर सुद्धा आजही आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळतंय. फक्त वाईट एका गोष्टीचं वाटतं की बाहेरून जरी हा वाडा व्यवस्थित वाटत असला ना, तरी आतल्या बाजूला बघू शकता काय परिस्थिती आहे. आतून हा वाडा वाटतच नाही, हे पूर्ण असं जंगल असल्यासारखं वाटतंय. पूर्वीच्या काळी या वाड्यामध्ये काही भुयारी खोल्या असतील, काही चोर वाटा असतील किंवा पाण्याच्या विहिरी वगैरे असतील, आड वगैरे असतील, पण सध्या इथं आतमध्ये जाणं सुद्धा प्रचंड धोकादायक आहे. कारण आतमध्ये एवढी झाडं वाढलेत की आतमध्ये साप आणि आणखी काही असू शकतं. म्हणजे मी शब्दात देखील नाही सांगू शकत की भयानक भीतीदायक परिस्थिती आहे. अशा पद्धतीचं वातावरण सध्या इथे आहे. आणि आता आपण याच प्रवेशद्वारातून बाहेर जाऊयात, कारण त्या बाजूला मुख्य प्रवेशद्वार आहे, पण तिकडे सध्या आपल्याला जाता येणार नाही, कारण पूर्ण अशी झाडं वाढल्यामुळे त्या ठिकाणी जाणं सुद्धा धोकादायक आहे. तर इथूनच आता आपण पुन्हा बाहेर जाऊयात. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या काळात chandrachud हे होळकरांच्या राज्याचे दिवाण होते. सुभेदारांच्या ऊर्जित काळात यशवंतराव chandrachud यांचे बाजी आणि गंगोबा हे पुत्र स्वकर्तृत्वाने प्रसिद्धीला आले. गंगोबा यांनी सुभेदार मल्हारराव होळकर यांच्याकडून फडणीशी मिळवली. याच गंगोबा चंद्रचूडांनी निमगावामध्ये हा वाडा बांधला.
नगारखान्यावर जाण्यासाठी एका बाजूच्या तटबंदीवरून लहान पायरी मार्ग आहे. यातील बहुतांशी पायऱ्या आता मोडकळीस आल्यामुळे हा मार्ग सध्या धोकादायक बनत चालला आहे. नगारखान्यातील दगडी बांधकाम मात्र आजही फार व्यवस्थित आहे. देशाचे 50वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय यशवंत chandrachud हे या घराण्याचे वंशज आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला जी नगारखान्यासारखी इमारत आहे ना, सध्या आपण तिथे आहोत. दुसऱ्या मजल्यावरती सध्या आपण आहोत आणि इथे आपल्याला एका बाजूला इथे एक लहानशी खोली पाहायला मिळाली. इथून काही पायऱ्या आहेत या खोलीच्या वरती जाण्यासाठी आणि इथूनच डाव्या बाजूला दगडी भिंतीच्या आतमध्ये हा मार्ग आहे आणि इथून तिसऱ्या मजल्यावरती म्हणजे नगारखान्याची जी सगळ्यात वरची बाजू आहे तिथे जाण्यासाठी सुद्धा पायऱ्या आहेत. बघू शकता पायऱ्यांवरती जरा कचरा पडलाय, याचा अर्थ इथं पार्टी वगैरे करण्यासाठी लोक येत असावीत. आणि इथून वरती गेल्यानंतर आपण या वाड्याच्या टॉप पॉइंटवरती पोहोचू शकतो. निमगावातील वाड्याच्या सगळ्यात वरच्या टोकावरती सध्या आपण आहोत. नगारखान्याच्या वरती जे बांधकाम आहे ना तिथे सध्या आपण आहोत. आपण तिसऱ्या मजल्यावरती आहोत आणि इथून या वाड्याच्या आतला आणि समोरच्या बाजूला देखील सगळा प्रदेश आपल्याला दिसतोय. पण आतल्या बाजूला अवस्था बघा किती भयानक आहे. सगळी झाडं वाढलेत. हा वाडा लांबून दिसूनच येत नाही, पूर्ण असं जंगल असल्यासारखं वाटतंय. हे जे झाडं आहेत ती खरं तर तोडायला हवी होती, म्हणजे हा जो इतका सुंदर वाडा आहे तो अजून सुद्धा पुढची बरीच वर्ष असा टिकून राहिला असता, पण सध्या अवस्था जी आहे ती प्रचंड वाईट आहे. या बाजूला महादेवाचं मंदिर आहे खाली आणि वाड्याच्या इकडे सगळी शेती आपल्याला दिसते. आणि आपण जिथून आलो होतो ना तो मार्ग इथे या बाजूला, पण या ज्या पायऱ्या आहेत त्या फार अरुंद आहेत, म्हणजे जेमतेम 2 फुटाच्या या पायऱ्या आहेत आणि या मार्गाने आपल्याला आता पुढे निघायचंय. खर तर या वाड्यामध्ये पाहण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, पण सध्या सगळं जे काही बांधकाम आहे ते उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहे. फक्त याची जी समोरची बाजू आहे कमांड वगैरे ते अजून सुद्धा व्यवस्थित आहे, कारण आपण इकडे बघू शकता हे बांधकाम.
फार सुंदर अशा पद्धतीचं बांधकाम आहे. विशेष म्हणजे एक गोष्ट मला इथं फार भारी वाटली, ती म्हणजे बाजूचं सगळं बांधकाम जरी दगडामध्ये असले ना तरी वरचं जे छत आहे ते मात्र पूर्णपणे सागवानी लाकडाचं आहे. त्याच्यावरती सुंदर अशा पद्धतीचं कोरीव काम सुद्धा पूर्वी असेल, सध्या मात्र ते पाहायला मिळत नाही, कारण सध्या याची जी अवस्था आहे ती फारच वाईट आहे. आणि या बाजूने तुम्ही बघू शकता हे सगळं बांधकाम कसं आहे ते. खरं तर इथं भीती एका गोष्टीची वाटते, ती म्हणजे साप वगैरे या परिसरामध्ये असू शकतात, कारण प्रचंड झाडी वाढली तिकडं. आणि आपण जिथून आलोय ना, काही पायऱ्या आहेत तिथे वरती यायला, पण त्या पायऱ्यांची अवस्था सुद्धा फार वाईट झाली. इकडून आपण आलोय, तर आता ज्या मार्गाने आपण वरती चढलो होतो ना, पुन्हा तिथूनच खाली उतरूयात. बघू शकता हे फार सुंदर असं बांधकाम इथं पाहायला मिळालं. आणि ज्या पायऱ्या आहेत त्या अशा पद्धतीच्या आहेत. बहुतांश पायऱ्यांची आता पडझड झाली आहे आणि आजूबाजूला गवत फार जास्त वाढले. आई शपथ. खर तर फक्त नावाला आपण या वाड्यामध्ये आहोत, तसं पाहायला गेलं ना तर पूर्ण जंगल असल्यासारखं इथं फारच भयानक परिस्थिती आहे. इथलं गवत लवकरात लवकर कापणं गरजेचं आहे. आणि आता आपण आलोय वाड्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथं. प्रवेशद्वाराच्या या बाजूला आपल्याला काही खोले पाहायला मिळते, त्याच्या आतमध्ये पूर्ण अंधार असण्याची शक्यता आहे. खोली जास्त मोठी नाही, पण पूर्ण अंधार आहे आणि कचरा सुद्धा फार जास्त आहे, त्यामुळे आपण आतमध्ये न जाण्याचा निर्णय घेतोय. सोबतच इथे सुद्धा आपल्याला बघू शकता किती वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीचं बांधकाम आहे, हे इथं पाहायला मिळतंय. वाडा पूर्वी फार सुंदर असेल. मगाशी एक ग्रामस्थ आम्हाला इथं भेटले होते, त्यांनी असं सांगितलं की या वाड्यामध्ये पूर्वीच्या काळी बऱ्याचशा विहिरी होत्या, म्हणजे पाण्याच्या आड होते, काही भुयारी मार्ग होते, धान्याची कोठार होती. पण सध्या मात्र ही अशी अवस्था असल्यानंतर आतमध्ये जाण्याची सुद्धा हिंमत होत नाही. तर आपण पुन्हा इथून माघारी जाऊ द्या. या वाड्यातली आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं बघू शकता आतल्या बाजूची कडी कशी आहे बघू शकता, पूर्णतः लोखंडाची कडी आहे आणि जवळपास 2 ते 2.5 फूट लांब अशी ही कडी आहे. इथे सुद्धा आहे, कारण हा लहान दरवाजा इथे जो आहे ना तो बंद करण्यासाठी.
आता आपण इथे असलेलं भगवान शंकरांचं मंदिर पाहूयात. वाड्याची ही समोरची बाजू. आत्ता आपण मंदिराच्या जवळ आहोत. इथं आपल्याला एक नंदी महादेवाची मूर्ती पाहायला मिळाली आणि अशीच एक मूर्ती बघू शकता इथे समोरच्या बाजूला सुद्धा आहे. म्हणजे बरोबर या सभामंडपामध्ये दोन नंदी महादेवाच्या मूर्ती आपल्याला इथे दिसतात. वाड्याच्या समोर असलेल्या महादेवाच्या मंदिराजवळच आपल्याला एक आणखी महत्त्वाची गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे इथे एक मूर्ती आपल्याला दिसते. पाहू शकता, मूर्तीचं फक्त मुख दिसतंय आपल्याला, बाकीची जी मूर्ती आहे ती पूर्ण अशी खाली मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेलेली आहे. आणि या बाजूला सिमेंटचा रोड बनवलाय, त्यामुळे ती मूर्ती आता अर्धी अर्धवट बुजून गेलेली दिसते. बघू शकता, मूर्तीचे डोळे वगैरे दिसत आहेत, चेहरा दिसतोय, पण सध्या ती मूर्ती कोणाची आहे हे ओळखता येणं शक्य नाही, अशा पद्धतीची सध्या या मूर्तीची अवस्था आहे.
मित्रांनो, निमगावातला वाडा आपला सगळा पाहून झालेला आहे. खरं तर वाड्याच्या आतमध्ये बऱ्याच रहस्यमय गोष्टी आहेत, म्हणजे काही भुयारी खोल्या आहेत, भुयारी मार्ग आहेत, धान्याचं कोठार आहे किंवा पाण्याचे आड विहिरी सुद्धा आहेत. पण सध्या मात्र आपल्याला यातलं काहीच पाहता आलं नाही, कारण आतमध्ये अक्षरशः जंगल माजलेलं आहे. इतकी सगळी झाडं वाढलीत ना की आतमध्ये जाणं सुद्धा धोकादायक आहे. त्यामुळे आम्ही जास्त रिस्क न घेता तिथूनच प्रवेशद्वार आणि बाहेरची जी तटबंदी वगैरे आहे ती पाहूनच परत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. सोबतच या वाड्यामध्ये असलेलं जे मंदिर आहे महादेवाचं ते सुद्धा फार सुंदर आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. लवकरच भेटूयात महाराष्ट्राच्या इतिहासातल्या अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय, हर हर महादेव.